कसं आहे, आज पाऊस तर मोठ्या प्रमाणात झाला आहे, खरं आहे. दोनशे नव्वद मिलीमीटर पर्यंत पावसाची नोंद ही उपनगरामध्ये झाली. आणि असं जरी असलं तरी देखील असं आहे की नाले सफाईचं काम जे मुंबई महानगरपालिकेकडनं योग्य प्रमाणात व्हायला हवं होतं, ते छोटे नाले जे आहेत, मायनर नाले, मेजर नाले, ते काय समाधानकारक झालेलं नाही. परंतु ठीक आहे, जेव्हा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो एकाच वेळेला तेव्हा ही परिस्थिती मुंबई शहरामध्ये उद्भवते. आज सरकार मुंबईकरांना या ठिकाणी आवाहन करते की मुंबईकरांनी सरकारला मदत करावी, परंतु दोन तीन वर्षापूर्वी नुसती मुंबईमध्ये अतिवृष्टी झाली आणि थोड्याफार प्रमाणात पाणी तुंबलं तरी देखील त्यावेळेला असलेल्या सत्तेत असलेल्या शिवसेनेला दोषी धरलं जात होतं. आता असं एक एक म्हण आहे, जे सुपात असतात ते जात्यात येतात आणि जात्यात असतात त्यांना सुपातल्याने हसू नये, ही परिस्थिती आज आहे.
पण मुसळधार पावसामुळे मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी पहिला पाणी साचत होतं त्याच्यापेक्षा बहुतांश भागामध्ये आता पाणी साचायला लागले, मात्र नवीन परिसरामध्ये पाणी साचतं.
असं आहे की आपल्याला एक गोष्ट मान्य करायला लागेल की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता असताना ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचत होतं त्या त्या ठिकाणी उपाययोजना करून पंपिंग स्टेशन उभारून हे पाणी जे साठत होतं ते त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, नागरिकांना ते त्रास होत नाही. परंतु नवीन अशी ठिकाणं तयार झालेली आहेत, त्याच्यावरती मागील दोन वर्षामध्ये तिकडे असलेल्या प्रशासकाने, तिकडे असलेल्या सरकारने ज्या गोष्टी करणं आवश्यक होतं त्या केल्या नाहीत, त्यामुळे नवीन ठिकाण निर्माण झाली.